मामी काय बनवताय आज?
आज मी प्रसादाचा शिरा बनवत आहे. आज सत्यनारायणाची पूजा आहे ना आपल्याकडे.
हा.
तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल की पहिल्यांदा तूप ॲड केलं आहे. गरम झालं, कढई गरम झालेली होती, त्यामध्ये तूप ॲड केलं. त्यानंतर एक अर्धा किलोच्या हिशोबाने आम्ही प्रसाद बनवणार होतो, तर तो त्या तुपात ॲड केला. भरपूर सारं तूप लागतं जेव्हा नैवेद्याचा प्रसाद आपण बनवत असतो त्यावेळी. हा त्यासाठी रवा खूप सारा, त्या रव्यासाठी तूप खूप सारं लागतं ॲक्च्युली. तर अशा प्रकारे मामीने भाजायला घेतला होता हा रवा. मंद आचेवरती छान भाजायला घेतला. येस, त्यातनं राहिलेला रवा देखील ॲड केला. बाकीचे इन्ग्रेडियंट तुम्ही बाजूला बघू शकता आता की त्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे मी. येस, तर याच्यामध्ये मनुके, केशर दूध, साखर, पिठी साखर, केळी, काजू, बदाम हे सगळं इन्ग्रेडियंट्स तयार केले होते एक वाटीच्या हिशोबाने. तर येस, या तर भाजायची प्रोसेस चालू आहे. खूप सारं खूप वेळ लागतो रवा भाजण्यासाठी. तो थोडासा असा लालसर थोडासा झाला की मग आपल्याला भाजलं असं म्हणजे त्याला एक लेअर येतो छान आणि दिसायला पण छान वाटतो तो, खाण्यासाठी तरी छानच असतो. येस, त्यानंतर मामीनी घेतलं बाकीचे इन्ग्रेडियंट्स तळून घेतले त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मनुके तळायला सुरुवात केली. मनुके तळून घेतले. मनुके छान असे तळले थोडेसे, ते काढून घेतले, काढून घ्यायचे घेतले. त्यानंतर ॲड केलं ते म्हणजे बदाम. बदाम देखील छान भाजून, सॉरी काजू भाजून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्येच त्यांनी काजू देखील काढून घेतले. त्यानंतर बदाम भाजले. याच्यामध्ये मामी म्हणत होते चारोळ्या देखील टाकतात, ती चारोळी असते ती पण टाकायची असते. त्याच्यामध्ये केळीसुद्धा त्यांनी तुपात भाजून घेतली छान प्रकारे. खूप छान त छान भाजलं ते ॲक्च्युली. त्यामध्येच त्यांनी तुपामध्येच भाजला ॲक्च्युली तो सगळे केळी वगैरे.
छान केळी छान भाजली गेली असल्यामुळे रवा देखील छान लागतो खाण्यासाठी आणि तो थोडासा असं चिकट होत नाही आहे, त्यासाठी ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. त्यामध्येच मामीनी ॲड केला रवा. रवा त्यात ॲड करून छान मिक्स केलं, कारण ते पूर्ण मिक्स केल्यावरतीच तो रवा छान तयार होतो. पण हा नैवेद्याचा प्रसाद बनवण्यासाठी खूप सारं तूप आणि रवा ॲड करून बनवला जातो. तुपामध्येच बनवला जातो, शक्यतो पाण्याचा यूज खूप कमी प्रमाणात केला जातो. दूध दूध हा प्रकार जास्त यूज केला जातो त्याच्यामध्ये. इकडं मामीने दूध गरम करायला ठेवलं, कारण गरम दुधामध्ये बनवूया असं त्यांचा विचार होता. दूध छान प्रकारे तयार गरम करून घेतलं. तुम्ही देखील सत्यनारायणची पूजा घालत असाल आणि तुम्ही देखील प्रसाद कसा बनवत असाल नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण आम्ही जो बनवला तो मामीनी रेसिपी पाहूनच बनवलेला आहे ॲक्च्युली. तर तुम्हाला ही रेसिपी देखील आवडली आवडेल नक्की. तुम्ही देखील घरी बनवू शकता. प्रसाद सत्यनारायणची पूजा असेल किंवा इतर कोणत्याही पूजा असेल त्या पूजेला तुम्ही हा प्रसाद बनवू शकता. येस, तर रवा ॲड रव्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स ॲड केले, त्यानंतर मनुके देखील ॲड केले. येस, त्यामध्ये नंतर लास्टला त्यांनी दूध ॲड केलं आणि ते पूर्ण असं छान मिक्स केलं. मिक्स करणं खूप गरजेचं आहे छान प्रकारे त्याच्यामध्ये, नाहीतर त्याच्यामध्ये गाठी तयार होतात. त्यानंतर केशर दूध हे मिक्स करून ठेवलं होतं ते देखील ॲड केलं. केशर घातल्यामुळे एक वेगळाच सुगंध आणि वेगळंच वेगळीच चव येते त्या रव्याला. याच्यामध्ये पिठी साखर देखील ॲड केली थोडीशी, वेलची आणि I think सुंठ पावडर होती, पिठी साखरच्यामध्ये ॲड केली जाते आणि ते साखरेबरोबरच वाटल्यामुळे ते थोडंसं वेगळं बारीक पण होतं ॲक्च्युली. त्यानंतर तूप हे खूप सारं लागतं, तूप ॲड केलं. वरून साखर ॲड करायची आणि पूर्ण मिक्स व्यवस्थित करून ते छान मिक्स करा.
छान प्रकारे मिक्स केलं आणि ऑलमोस्ट आपला नैवेद्याचा प्रसाद तयार होत आला आहे. छान पूर्ण छान मिक्स करून घेतल्यावरती छान वाफेवरती म्हणजे मंद आचेवरती हे करतात. त्याच्यामध्ये अजून तूप ॲड केलं. जसं की ते कोरडं होत जाईल तर थोडं थोडं तूप ॲड करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर खूपच असं कोरडं कोरडं होतं ते नैवेद्य. त्यामुळे तुपात केल्यामुळे थोडंसं आपल्याला असं थोडंसं की खाण्यासाठी पण योग्य लागतो. येस, असं थोडं मंद आचेवरती त्यांनी वाफेला ठेवलं. लास्टला थोडं अजून तूप ॲड केलं. तूप ॲड करून पूर्णपणे छान मिक्स केला. बघा किती सुंदर झाला आहे तो नैवेद्याचा प्रसाद. तुम्हाला देखील ही रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी ट्राय करा आणि आमचा व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. फॉलो करा नक्कीच. येस, असा मी नवनवीन व्हिडिओ टाकत जाऊ. येस, सिम्पली माय डेज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.